लोकशाही व स्वातंत्र्यावरील आपत्तीचा सामना आपण राज्यघटनेच्या अंगीकारानेच करू शकतो. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उत्तरेश्वर बिराजदार. भारतीय लोकशाही व स्वातंत्र्यावर भविष्यात येऊ घातलेल्या आपत्तीचा सामना हा आपण राज्यघटनेच्या प्रत्यक्ष अंगीकारानेच यशस्वीपणे करू शकतो, असे प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र आणि राज्य कार्यवाह उत्तरेश्वर बिराजदार यांनी केले. ते आज दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता लातूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिवादनानंतर कार्यकर्त्यांसमोर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार शिरीषकुमार शेरखाने हे होते. प्रारंभी महाराष्ट्र आणि जिल्हा शाखा व होय आम्ही लोकशाही संविधानवादी समूहाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट मधुकरराव कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन सूरज पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन अनिरुद्ध वाघमारे यांनी केले. या प्रसंगी ॲडव्होकेट माणिकराव पवार, DN Sonawane, Shyam Varyani, Baburao Bhosale, Ganpatrao Telange, Ramrao Suryavanshi, Sanjay Vyavahare, पत्रकार संजय माकेगावकर, शामराव सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष अनिल दरेकर, प्राध्यापक दिनकर कांबळे, रामकुमार रायवाडीकर, ॲडव्होकेट DN Bhalerao, पत्रकार बाळ होळीकर, अंगदराव कांबळे, गोपाळतात्या चिकाटे आदी सहभागी झाले होते.